तर हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असताल आणि तुमचा आजचा दिवससुद्धा खूप छान गेलेला असेल. तर आज आहे संडे आणि आता झालेले आहे संध्याकाळ. तर आमचा चहा वगैरे सुद्धा झालेला आहे आणि आता स्वयंपाक करायचा टाईम झालेला आहे. तर आज संडे होतं तरी पण स्वराचं सकाळी स्कूल होतं. तर मंगळवारी तिचं गॅदरिंग असल्यामुळं आजसुद्धा प्रॅक्टिसला बोलवलेलं होतं. तर मंगळवारी जे जो काही डान्स आहे त्याचं शूट वगैरे मी करणार आहे, पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. तर स्वराला ड्रेपरी ज्वेलरी स्कूलमधूनच भेटणार आहे. तर उद्या त्यांना ती मिळणार आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ती सुद्धा पाहायला मिळेल. तर आता मी संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करून घेते. तर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील असलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर आज संडे असल्यामुळे चिकन करायचं आहे. मी आता चाललेले आहे स्वयंपाक करायला. तर चला मग आता मी स्वयंपाक करून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर माझा स्वयंपाक वगैरे बनवून झालेला आहे, फक्त आता चपात्या करायच्या राहिलेल्या आहेत. तर चिकनची पातळ भाजी, सुक्कं चिकन आणि सूप असं मी बनवलेलं आहे. आता फक्त चपात्या करून घ्यायच्या आहेत. तर आता इथे मी चपात्या वगैरे करून घेते. तर स्वराचा डान्स अकरा नाही तर नऊ तारखेला आहे. तर चुकून त्या दिवशी मी अकरा सांगितलं, म्हणजे ॲक्च्युली मला अकराच वाटलेलं. तर आज संडे होता तरी पण त्यांना स्कूलमध्ये बोलवलं होतं डान्सची प्रॅक्टिस करायला. आज सकाळी साडेआठ वाजता ती गेली होती आणि साडे अकराला सुटली तिची शाळा. आता उद्याचा दिवस मध्ये आहे, त्याच्यानंतर परवा तिचं गॅदरिंग आहे, तर त्याची सुद्धा तयारी करायची आहे. फायनली माझ्या इथे चपात्या झालेल्या आहेत.
तर आता एवढी चपाती झाल्यानंतर माझा स्वयंपाक झालेला आहे. फायनली माझ्या चपात्या वगैरे करून झालेल्या आहे. तर चला तुम्हाला दाखवते चिकनची भाजी, सुक्कं चिकन आहे. तर फायनली माझ्या चपात्या वगैरे झालेल्या आहेत. तर चला तुम्हाला दाखवते मी चिकनची भाजी कशी बनवलेली आहे आणि सुक्कं चिकन ते सुद्धा. तर इथे माझी चिकनची रस्सा भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर इथे चपात्या झालेल्या आहे. मुलांसाठी सूप केलेला आहे. लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना घालून हे सुक्कं चिकन केलेलं आहे. त्याच्यानंतर कांदा कट केलेला आहे, सोबत लिंबू आणि पुदिनाही आहे. तर अशा प्रकारे माझा सगळा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे आणि आता आम्ही करणार आहे जेवण. तर तुम्ही सुद्धा या आमच्यासोबत जेवायला. तर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर आजचा blog मी इथेच एंड करते. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा blog ते नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.